स्थानिक कर्मचाऱ्यांना डावलून कोणतेही काम करू देणार नाही, तसेच जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत झेप्टो स्टोअरमधून एकही डिलिव्हरी होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ, असा इशारा भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव यांनी दिला आहे. पनवेल मधील झेप्टो कंपनीमध्ये डिलिव्हरीचे काम करणाऱ्या स्थानिक कर्मचाऱ्यांवर झेप्टो कंपनीमार्फत अन्याय केला जात आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता त्यांच्या डिलिव्हरीचे पैसे कमी करण्याचा मनमानी निर्णय झेप्टो कंपनीमार्फत घेण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर सर्व कर्मचाऱ्यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेतली होती. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांनी भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव यांना या प्रश्नासंदर्भात पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार सुमित झुंजारराव यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह झेप्टो स्टोअरला भेट देऊन कंपनीच्या व्यवस्थापनाला जाब विचारला. यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टी ही स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मागे ठामपणाने उभी असल्याची ग्वाही दिली. दरम्यान झेप्टो कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासोबत चर्चा झाली असून येत्या तीन जून रोजी आमदार प्रशांत ठाकूर आणि झेप्टो कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. त्यामुळे तोपर्यंत कर्मचाऱ्यांनी जे पैसे पूर्वी मिळत होते त्याच दराने देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, उमेश रुपेश नागवेकर, प्रवीण मोरबाले यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे आज पनवेलमधील सगळे स्थानिक झेप्टोमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करणारी मुलं ही त्यांच्यावर झालेल्या अन्यायामुळे प्रशांतदादा ठाकूर साहेबांकडे गेली आणि साहेबांनी मला सूचने सूचना दिली की इकडे येऊन झेप्टोच्या स्टोअरमध्ये बघ की काय प्रकार झाला आहे. जेव्हा इकडे आलो तर ही सव्वाशे मुलं ज्यांना एक्स अमाऊंट पगार भेटायची आठवड्याभर पूर्वी, त्यातले पस्तीस ते पन्नास टक्के कुठलीही सूचना न देता पगार यांचा कमी करण्यात आला आहे. यांच्यावर एवढा अन्याय झाला आहे. यांच्या भांडूपचा स्टोअर आहे, यांचे दुसरे जे स्टोअर आहेत तिकडे एक वेगळा रेट आहे आणि पनवेलच्या स्टोअरवर वेगळा रेट आहे. ज्या वेळेला आम्ही इकडच्या ऑपरेटरशी, मॅनेजरशी बोलायला गेलो तेव्हा तो स्थानिकांवर आरेरावीची भाषा करत होता आणि तुम्हाला काय करायचं आहे ते करा, स्टोअर आम्ही असाच या रेटमध्ये चालू करू. मी भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष या वतीने जबाबदारीने सांगतोय की स्थानिकांना डावलून इथे कुठलाही काम आम्ही करून देणार नाही. या मुलांना आधी बेचाळीस ट्रिप्स केल्या की दोन हजार रुपये भेटायचे, आज बाराशे रुपये भेटतायत. तसंच आठवड्याला जर दीडशे ट्रिप केल्या तर यांना साडेतीनशे रुपये भेटतात आणि दुसऱ्या स्टोअरच्या मुलाला अकराशे रुपये भेटतायत. जवळजवळ चार पटीचा फरक आहे. इकडची मॅनेजमेंट सहकार्याच्या भूमिकेत नाही आहे. ते दरवेळेला पोलीस यंत्रणा बोलवतात आणि पोलिसांच्या माध्यमातून इकडच्या स्थानिकांना जा बोलतात पोलीस स्टेशनला जा, आम्ही आमचं काम चालू करू. पण आम्ही जोपर्यंत या स्थानिकांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत या स्टोअरमधना एकही डिलिव्हरी होणार नाही याची दक्षता घेऊ. जी काय लीगल ॲक्शन घ्यायची आहे ती घेणारच. आमची काही अपेक्षा नाही आहे की आम्हाला पैसे वाढून दिले पाहिजेत, पण आजपर्यंत जे भेटत होते तेवढे तर नक्कीच भेटले पाहिजेत. प्रत्येकाला विमा दिलेला आहे कंपनीनी. काहींचा ॲक्सिडेंट झालेला, आठ महिने तो पोरगा घरी होता, कंपनी कधीही बघायला गेली नाही.
काहीच क्लेम केला नाही.
मुलांनी स्वतः हे आपले पैसे काढून त्याचं सहकार्य केलं, त्याचं घर चालवलं, त्याचं मेडिकलचं बिल भरलं. कंपनीला घेणं देणं नाही आहे, आम्ही बोलतो ठीक आहे, पण ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या कंपनीनी केल्याच पाहिजेत. आणि आज त्यांनी बाहेरचे रायडर्स बोलवले खारघरवरना, तळोजावरना, आणि त्यांनी डिलिव्हरी करायचा प्रयत्न केला आहे, तो आम्ही करून देणार नाही. इकडून एकही डिलिव्हरी बाहेर जाणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. बस.